हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Aasnaas Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे चिकनची एक वेगळी रेसिपी. रेसिपीचं नाव आहे चिकन खिमा वडी. सर्वप्रथम आपण तीनशे ग्रॅम चिकन घेतलं आहे, बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याचं मी मिक्सरला खिमा करून घेतला आहे. या अशा पद्धतीने थोडा चिपचिपीत. यामध्ये आपण आता टाकणार आहोत अर्धा चम्मच जिरा. सर्व प्रमाण हे टेबलस्पून, हाफ टेबलस्पून याप्रमाणे असते. अर्धा चम्मच जाडसर कुटलेली बडीशोप, दोन चम्मच धणे पावडर, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, किचन किंग मसाला, तुम्ही गरम मसाला घेतला तरीही चालेल, अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिर्च, अद्रक लसूणची पेस्ट दोन चम्मच, चवीनुसार मीठ. मीठ मी अर्धा चम्मच घेतलं. यामध्ये आपण टाकणार आहोत एक चम्मच तांदळाचं पीठ, पाच चम्मच चना पीठ, एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा. हे आता आपण हाताने छान मिक्स करून घेणार आहोत, थोडक्यात मॅरिनेट करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण ॲड करतोय अर्धा चम्मच हळद आणि अर्ध्या लिंबाचा रस आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. हे सगळं आपण आपल्या कच्च्या खिम्यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ॲड करतोय दोन चम्मच दही. हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आपण आता एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये लसूण घालतोय. लसूण आपले छान तडतडले आहेत. आता हे तेल आपण आपल्या मॅरिनेशन केलेल्या खिम्यावर टाकणार आहोत. दहा मिनिटं आपली रेस्ट घेऊन झाली, त्यावर आपण घालतो हे तडतडणारं लसणाचं तेल आणि पुन्हा एक दहा मिनिटासाठी आपण हे सगळं मिश्रण रेस्टला ठेवून देणार आहोत. आता आपण कढईमध्ये छान गरम पाणी करायला ठेवलं आहे. आपल्याला वड्या वाफवायला ठेवायच्या आहे. याची महत्त्वाची टीप, ज्या वेळेला पाण्याला उकळेल त्यावेळेला आपल्याला गाळणीवर वड्या ठेवायच्या आहेत. गाळणीला आपण तेल लावून घेतो जेणेकरून आपल्या वड्या गाळणीला चिकटायला नको.
आपण खिम्याचं जे मिश्रण आपण खिम्याचं जे मिश्रण तयार करून घेतलंय त्यामध्ये आपण आता घालतोय पंधरा ते वीस पुदिन्याची पानं. हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे. पुदिन्याची पानं ॲड करून मिश्रण आपलं एकजीव करून घेतलं आहे. आपण साधारणतः एक वीस मिनटं त्याला रेस्ट दिलेला. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास एक तास ठेवू शकता. आता याचे आपण वड्यांसाठी रोल बनवून घेऊयात. आता पाणी आपलं छान उकळून झालेलं आहे, त्यामध्ये आपण वाफवायला वड्या ठेवतो आहे. वड्यांचे रोल बनवता साधा बनवताना साधारणतः सगळे एका आकाराचे बनवायचे, म्हणजे सा शिजताना सगळ्या व्यवस्थित शिजले जातील. हे आपल्याला एक दहा ते बारा मिनिटासाठी शिजत ठेवायचे आहे. मी चिकनचा कच्चा खिमा वापरून वड्या तयार केला, याऐवजी तुम्ही मटणाचा कच्चा खिमा वापरूनही वड्या तयार करून घेऊ शकता. सगळं प्रमाण हेच असेल, फक्त चिकनच्या ऐवजी तुम्ही मटणाचा वापर केला तरी चालेल. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया. आता आपली दहा मिनिटं झालेली आहे, आपण आपल्या वड्या झाल्या की बघूया. छान वाफा आलेल्या दिसत आहेत. सुरीला काही लागलं नाही म्हणजे आपल्या वड्या तयार झालेल्या. दहा मिनिटं मी गॅस फुल ठेवलेला. आपल्या वड्या छानपैकी तयार झालेल्या आहेत शिजून. आता ह्या आपण गार करण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊयात. एकाच आकाराच्या आपण छान वड्या कापून घेतलेल्या आहेत. तर मी लोखंडाच्या कढईत तेल गरम ठेवलं आहे. आपलं तेल छान गरम झालं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक वडी टाकूयात. वड्या आपल्या छान कुरकुरीत तळून झाल्या आहे. आपण त्यांना आता काढून घेऊयात. छान लालसर रंग आला आहे.